सिमी गो.
नमस्कार मंडळी, राम राम, जय खानदेश. माझ्या नवीन व्लॉगमध्ये ही khandeshi Mulgi आपल्या मनापासून स्वागत करते. जसं की आपण मागच्या व्लॉगमध्ये ठरवलं होतं की आम्ही सगळे फ्रेंड्स म्हणजे भूषणचे भाऊ बहिणी आणि आम्ही सगळेजण जाणार होतो फिरायला. जर तुम्ही तो व्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. तर भूषणचे भाऊ बहिणी म्हणजे भूषणची फॅमिली प्रत्येक शुक्रवारी जेव्हा त्यांना वेळ भेटेल ते फिरायला जात असतात. आणि मागच्या असून मला सांगितलं चल, पण मी गेले नव्हती. सो यावेळेस फायनली आम्ही ठरवलं तर मी त्यांच्यासोबत गेली ती. अ, ब-, तुम्ही बघू शकता की भूषण होता आणि त्यांनी त्याच्या सिमीला पण घेतलं होतं. आणि, अ, कुठे जायचं कुठे जायचं ठरल्यानंतर आम्ही अचानक सगळ्यांनी ठरवलं की हरणमाळ जाऊया, की मस्त छान हिरवळ वातावरण आहे, पावसाचे दिवस आहे, पाऊस पण पडतोय आणि खूप सारं पाणी तिथे. अ, खरं बघायला गेलं तर थोडं रिस्की पण होतं, कारण की या साईडला खूप दिवसापासून म्हणजे साखरी रोड साईडला याच एरियामध्ये बिबट्या वगैरे फिरत होतं. तर आई तर नाही म्हणत होती पहिले, पण आम्ही सगळ्यांनी ठरवलं की जाऊया, ग्रुप पण आहे आमचा. सो फायनली आम्ही पोहोचलो तिथे आणि जसं की तुम्ही बघू शकता समोर हे चित्र म्हणजे हेच <laughs> किती छान सुखद गारवा मिळत होता डोळ्यांना हे बघण्यासाठी. अ, खूप सारं पाणी आणि दुसऱ्या बाजूला संपूर्ण अशी हिरवळ.
जसं की आपण बघतोय आज आम्ही आलो हरणमाळ इथे. सो हा खूप मस्त स्पॉट आहे. इकडे आपण बघू शकतो की सगळं ग्रीनरी आहे. आणि जसं की आपण बातम्यांमध्ये ऐकलो, दोन तीन दिवस झाले इकडे बिबट्या फिरतो, तरी आम्ही डेअरिंग करून आलोय. बघू आता घरी पोहोचलो तर समजून घ्यायचं बिबट्याने खाल्लं नाही, नाही खाल्लं तर समजून घ्यायचं खाल्लं.
तर आता आम्ही सगळेजण खाली उतरवतो आणि सिमीसाठी हा पहिलाच वेळ होती, म्हणजे, अ, सिमीला घेऊन भूषण कधी बाहेर गेलाच नाही, तर ती थोडी घाबरली पण होती. नंतर भूषणने तिला पकडून घेतलं आणि आम्ही सगळेजण उतरलो खाली. जसं की आपण बघू शकता वातावरण खूप छान आहे आणि दगडांची जी रचना आहे ती खूप छान पद्धतीने करण्यात आली आहे. म्हणजे आम्हाला मरीन ड्राईव्हला जायचं होतं तर स्वस्तातला मरीन ड्राईव्हला आम्ही आलो होतो, म्हणजे हरणमाळला, आणि, अ, खूप छान वाटत होतं. आणि बाजूला भूषण पण होता, त्याची गँग पण होती. भूषण पण व्लॉग शूट करत होता. खूप हवा होती आणि पाण्याचा आवाज तुम्ही ऐकू शकता.
आता सेल्फी काढला ना.
बाजूला छोटी नाव लावली, ते आपण बघू शकतो की मासेमारी करायला काही लोक येत असेल त्याचा ते वापर करत असतील. नंतर हे काही लोक इथे बसले ते मासेमारी करण्यासाठी.
ये खरे दमदार लोक आहे. इथं बिबट्या फिरतोय काय फिरतोय यांना काहीच घेणं देणं नाही, निवांत बसताय लोक.
पाणी तुम्ही बघू शकता खूप छान होतं, पण आम्ही पाण्यात कोणी उतरलो नाही, कारण की आम्हाला पाण्याचा काय अंदाज नव्हता की कुठपर्यंत खोली असणार, मध्येच काय खोली असते पाण्याची, पाय सरकण्याची भीती असते, त्यामुळे आम्ही बाहेरूनच बघत होतो आणि आनंद घेत होतो. समोर तुम्ही बघू शकता की नेमकं काय आम्हाला समजत नव्हतं, ते बोटसारखं होतं तिथे केलं त्याला, तर पण ते अडकून गेलं तर लोकं बोलले तिथे कोणी जात नाही आता.
नाही ग, ते नाही ना ते.
सो त्याबरोबर आम्ही घेतला सेल्फी.
आम्ही आलो हरणमाळला आणि हा घेऊन आलाय सिमीला पहिल्यांदा. आता ती
आमची सिमी खूप त्रास देते आम्हाला.
याची सिमी.
हा.
<laughs> सो आम्ही इथं आलो आहे फायनली हरणमाळला. जसं की तुम्ही बघू शकता, हे नकाने तलावच्या पुढे येऊन जातो आणि डेंटल कॉलेज आहे त्याच्या साईडने हा रस्ता येतो. सो इथे जसं की तुम्ही बघू शकता खूप पाणीचं छान हिरवळ आहे आणि मागच्या साईडला आपण बघू शकता की जसे मरीन ड्राईव्हला किंवा मुंबईच्या साईडला दगड वगैरे असतात तसं आहे. आणि हे लोक इथे मासेमारी करतायत, जेणेकरून इथून ते मासेमारी करतात आणि विकायला घेऊन जातात.
यांना पण
सो खूप छान वातावरण आहे. जर तुम्हाला फॅमिलीसोबत यायचं तर एन्जॉय करू शकता, पण फक्त सावधगिरी हीच बाळगा की ते बिबट्या वगैरे फिरतोय.
तर आज फ्रायडेची सुट्टी होती, सो आम्ही ठरवलं की इकडे जायचं. मग धुळ्याजवळ हे खूप छान ठिकाण होतं हरणमाळ.
असंच मी शूट करत होते त्यावेळेस मी बघितलं की इथं पाण्याची बॉटल होती आणि माझं लोकांना एवढंच म्हणणं आहे की लोकांनी इथे या, एन्जॉय करा. निसर्गाच्या सानिध्यात सगळ्यांना खूप छान वाटतं, पण निसर्गाला आपण खूप काही दिलं पाहिजे, म्हणजे घाण नको करायला तिथे लोकांनी पाण्याची बॉटल, कचरा वगैरे पाण्यात टाकायला नको. सो फक्त तेवढी खबरदारी घ्या, या तुम्ही भरभरून आनंद घ्या निसर्गाचा. तुमचं काय मत आहे याबद्दल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
बोर झालं असं आम्ही त्यामुळे ठरवलं काहीतरी एंटरटेनमेंट पाहिजे म्हणून.
ते बघ खूप लोक आलेले, आम्ही नाही आहे, भरपूर लोक आमच्यासोबत.
ते
आमची गँग चालली.
हा गँग आहे, पण त्यांना फुटेजमध्ये घ्यायचं नाही. <laughs> तिकडे चाललो आता एंटरटेनमेंट हवं म्हणून तिकडे मासे पकडायला.
कॉलेज बंद करून आले का?
मासे खात नाही तरी आम्ही चाललो तिथे पकडायला. भूषण आहे, ती सिमी आहे आणि ते बाकीची गँग आहे. तर आता आम्ही चाललोय पुढे. हा भूषण आहे, याला सांगितलं होतं की फोन क्लिअर ठेवायचा, पण याने फोनची पूर्ण मेमरी फुल करून आणलेली आहे.
फोन पण फुल आहे आणि माझी ना बॅटरी पण हे झालेली, फुल झालेली, डाऊन झालेली, सॉरी फुल नाही, मेमरी फुल आहे आणि बॅटरी डाऊन आहे.
बॅटरी याची डाऊन आहे का मोबाईलची? <laughs> ओके ठीक आहे. सो हां, सिमी एन्जॉय करते खूप, पण सिमीला बघून आम्ही पळतोय, त्याचं काय
आमच्या सिमीला तर खूप मजा येते बाबा, कोणाला येऊ ना येऊ आमच्या सिमीला खूप मजा येते. हा हे लोक घाबरतात सिमीला, काय नाही करत.
काही नाही करत, सगळेजण असंच म्हणतात.
डोरा the explore सारखं आम्ही चाललो होतो पुढे एक्सप्लोअर करायला. मस्त आहे की आम्ही चढलो, खूप छान वाटत होतं. आणि भूषणला सांगितलं बाबा की शूट करतो मस्त आहे की मी पुढे जाते.
इथे जास्त गरम होतंय रे.
हो खूप वातावरण दमट आहे इथलं, समुद्रा किनाऱ्यावर आल्यासारखंच वाटतंय. बोट पण बुडून गेलेली बघा पाण्यामध्ये, लावलेली गाडी.
<laughs> बुडली नाही, ती लावलेली आहे. मला तर दगडावरती बसायचं होतं, पण ते काका बोलले तू बसू नाही शकणार, तुला मासे पकडायचे का?
हा
मी बोलले नाही, मला आयुष्यातलं माझं यश पकडायचं आहे, करिअर पकडायचं आहे. ते बोलले ते इथे नाही भेटणार फुटीतून. मग मी आता चालली पुढ पुढे होऊन.
सिमी मॅडम ऐकतच नाही. सिमी मॅडम एवढं मजा येते, एवढं फिरते ना इकडे तिकडे कंटिन्युअसली. आणि आम्ही अजून खूप पुढे चाललेलो आहे, बघू आता पुढे जाऊन काय
नाही जास्त पुढे नाही की आपल्याला उतरायची पंचायत होईल.
नाही.
आम्ही तिकडे होतो, सो आता तिकडून आम्ही एवढं फिरून इकडे आलेलो आहे.
तिथे आम्ही वरती चढलो, छान आनंद घेतला आम्ही. निसर्गाचं जे चित्र असतं ना डोळ्यात सामावलं, त्याचा मग काही व्हिडिओ नाही काढला मी. आणि त्यानंतर आम्ही आता चाललो होतो ज्या दिशेला आम्ही सुरुवातीला होतो तिथे आम्ही चाललो होतो सगळेजण. आमचं सगळ्यांचं ठरलं पण की रील वगैरे बनवू, सो तो पण मी लवकर पोस्ट करणार आहे, जी काय आम्ही रील बनवली ती. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की समोरचा भाग म्हणजे त्या टोकाकडे काय असेल ते पण चित्र मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, ते पण तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला कुठे फिरायला जायचं असेल तर या लोकेशनला तुम्ही नक्की जाऊ शकतात, पण फक्त फॅमिलीसोबत जा किंवा तुमचा मोठा ग्रुप असेल तर त्यांच्यासोबत जा. एकटे जाणं जे टाळा तुम्ही तिथे, किंवा मुलींचा ग्रुप असेल तर मोठी व्यक्ती कोणतरी किंवा मुलगा कोणीतरी असेल सोबत तर बेटर असेल. एकटं जाणं शक्यतो तुम्ही टाळा तिथे. आणि खूप छान वाटत होतं. सो आम्ही पुढे गेलो आणि आता आम्ही निघालो होतो घरी जायला.
फायनली आम्ही निघालो आता घरी जायला.
आणि हा व्हिडिओ बघा, बघू शकता तुम्ही हवेचा आवाज. सो हे जंगल एरिया येऊन जातो पूर्ण फॉरेस्टचा आणि इथूनच बिबट्या कदाचित आला असेल. तर हा ब्लॉग तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.